ते बघा मित्रांनो, आता ना आमका एक गोष्ट समजली हा आणि आम्ही लगेच जात आहोत तिकडे हा, कारण जर तुम्ही थंबनेल का बघितलं असताच सहलीच्या मुलांची एस टी खाली गेली हा, म्हणजे ॲक्सिडेंट झाला. तर संजोने मी आता जात आहो, बघूया काय हा काय नाही तर तुमका दाखवतो, आमकाही माहिती नाही हा. ए चल लवकर. हे बघा आता खाकशी तिट्यावरनं आम्ही जात आहोत. खाकशी जो चढावा, तर आम्ही दोन तीन व्हिडिओमध्ये बोललेलं की जरा बाहेर नाही येत असता सांभाळून यावा. तर थंयच ना लहान मुलांची एस टी सहली गेलेली, ती आता खाली गेली आहे म्हणतात. आता कितपत काय झालं तर आमकाही माहिती नाही, तर म्हटलं जाऊया तिथे आधी बघूया. मुलांका काय लागलेलं नसून दे, बाकी काय नाही. मागच्या वेळी तुम्ही बघितलं आपल्या वे- ह्याच्यावर शॉर्ट टाकलेलो होतो सहलीतना परतताना पुण्यावरना, ते का झोप लागली काय झाली नाही, तराळ्याच्या थंय ॲक्सिडेंट झालेला. तर आता आपण खाली जातो, बघूया काय कितपत लागला तो. आम्ही येताना वरती ना एस टीच्या बॅचवालो कोणतरी माणूस दिसलो, पण तो एवढ्या लांब काय करता समजत नाही हा. वरती येऊन फोनवर बोलता. शेवटच्या वळणाक बोललो काहीतरी संजय. तर आपले सबस्क्रायबर आहोत, त्या सबस्क्रायबर पैकीच एकानं आपल्याला फोन केलेला आणि सांगितलं की संकेत अरे असा असा झाला म्हणून. तर म्हटलं जाऊया आणि बघूया काय कितपत कोणाक दुखापत झाली नसत तर खूपच बरा मनाक होया. तर मुला एवढी फिराक येतं सहलीक. तर ही बघा ही एस टी असा एम एच वीस. पाणी कसलं रे, हय थांबव पुढे.
काय रे?
खैसुली रे गाडी, गाडी खैसुली तूच आता दिलं. एम एच वीस पाईप ह्याच्यामुळे फुटलो की. हा या बघा, तालुका जिल्हा धाराशिव म्हणून आहे बघा. आणि ही एस टी अकडी ठोकून तो ह्याचो जो पाईपलाईनचे पाईप आहे ना तो फोडला ना पुढे जाऊ ना, बघू शकतास. तुमच्यासाठी आता अकडी आतमध्ये घुसतोय. आ काय केला ना आता बघा, पुढची बाजू गेली आहे पुरी पूर्णपणे. कधी ऍक्सिडेंट झाला काय माहिती, पण मुला वगैरे कोण नाही, सगळ्यांका हलवलेले हलवलेला. ए पम्या पमो गेलो आता ताबो हय बघ, ह्या बघ काय केलं ना पुढे. बघूया तुमच्यासाठी त्या साईड का जातोय.
तर ह्या बघा डायरेक्ट इलो ना त्यांनी वळण मारल्यानच नाही. हा ब्रेक फेल झाले हा. ह्या बघा,
काय काय गाडी करता काय बघ त्या साईडचो
तर हे जे सहलीक गाडी पाठवतास ना ते जरा ना लहान मुला त्याच्यात असतं, ते जरा ना त्या लायकीची तरी गाडी पाठवा. त्याची ऑइल सीला नाही, त्या टायरांची लायकी नाही गाडीच्या, आणि या गाडीचे ब्रेक फेल झाले आहेत. म्हणजे जरा चांगल्यातले गाडी तरी एवढ्या मुलांचा जीव त्या ह्याच्यावर असता, आणि तुम्ही जे गाडी पाठवत असना सहली तुमका पैसे मिळतात ना गाडीचे, मग त्या पद्धतीत तुम्ही गाडी पाठवा. तर ह्या काय झाला आता बघा, नशिबान म्हणा की काय झाला नसावा
पाईपलाईन होती म्हणून वाचलो.
हो, पण ह्यो फुटलो. त्या बसची कंडिशन बघा, बसची कंडिशन अजिबात नाही चांगली, आणि त्यांच्या भरोशावर ही मुलं सगळी येतात. तर निदान जी सहलीक जरी पाठवत असना ते तरी चांगले करा, म्हणजे याच्याकडे लक्ष घालण्याची गरज असा. काय झाला आता बघा, या झाडामुळे आणि पायपामुळे वाचलेली आहे, नाही तर ही गेली असती सरळ. ब्रेक फेल झाले मग ब्रेक राहतीलच कसे, कंडिशनच नाही गाडी यायची या. तर हे जे प्रत्यक्षदर्शी आहेत ते सांगतात की गाडीची अजिबात कंडिशन नाही, ना ब्रेक सीलत ना काय ना काय. मग त्या गाडीचे ब्रेक काय लागतले. तर बघू शकता ह्या ज्या इकडची जर कोण पेरेंट्स वगैरे जर बघत असतील ही व्हिडिओ तर आतमध्ये कोणा काय दुखापत झालेली नाही, नशिबान सगळे सुखरूप असत, तर त्यांका कोणाक दुखापत झाली नाही. ही थोडक्यात वाटावली, कारण पाईप आणि या झाड असल्यामुळे गाडी पुढे काही गेली नाही. पण जर तुम्ही पाठ मी पुन्हा पुन्हा सांगते, जर सहलीक लहान मुलांच्या जीवाशी खेळू नको, कारण लहान मुलं असतात, त्याच्यामुळे जर तुम्ही सहलीक पाठवत असणार तर गाडी त्या कंडिशनमध्ये पाठवा, कारण एवढ्या लांब येऊचा, एवढ्या ह्या करून तेवढ्या सगळ्या मुलांच्या जबाबदारी असतात, तर त्याप्रमाणे जरा वागा काहीतरी. कारण मागच्या वेळीचो पण एक इन्सिडन्स, तरळ्यात जी एस टी ठोकलेली रात्री झोपेत, तो पण तसंच एक विषय होतो, आणि ह्यो आता दुसरो विषय. काय विषय झालो, एस टी तरी ठोकली ना, त्याच्यामुळे ह्यो पाईप मागे ओढलो गेलो आणि त्याच्यामुळे ते जॉईंट तुटला, त्याच्यामुळे पूर्ण पाणी या वाहत आहे बघा.
ह्याच्यावर ह्याच्यावरून काय पुढे आलं
आणि पाईप ह्यो ह्याच्यावर होतो ह्यो बघा, आणि पाईप आता खाया तो बघा, पाईप या जागेवर होतो आणि थंय ना अकडी येलो, म्हणजे तो काय धक्को असतात, किती जोरात ठोकल्या नसतात ना, त्याचा विचार करू शकतास तुम्ही. आणि गाडीची अजिबात कंडिशन नाही. आम्ही सरळ जा, वाहवान जाशील नाही, मुलांका काय लागला नाही म्हणतात.
पाठवलाय.
काय काय हो सर, किती वाजता झालंय? दहा मिनिट आली. ए म ओ ए कंडिशन बघ टायरांची नी, ते जॉईंट्स बी नी बघ काय आती. आणि हे सहलीक पाठवलेले गाडी आहेत.
ऑइल पण गेला.
ऑइल सील काय सगळ्याच गेलेला आता. ह्या बघ काय आती परिस्थिती.
मेन
हा मेन आता आता हे येईल, तुम्ही कंडिशन बघू शकता. हे बघा एक नट पण नाही आहे का. आणि हे हे जे तुमका ऑइल दिसता ना, तर सील नसल्यामुळे सगळ्या ऑइल बाहेर इलेला. आणि अशी कंडिशन मधली गाडी ते एवढ्या लांब घेऊन इले आहेत.
पाईपलाईन फॉल्ट नाही.
तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही जी मुलं ठेवली आहेत ना, ज्या गाडीमध्ये ही मुलं होती, तर त्यांची हाल हवाल विचारायला जातोय, म्हणजे काय कितपत कोणाक लागला. हे बघा हे सगळे पोरगेच होते त्याच्यामध्ये गाडीमध्ये, आणि ही काहीतरी मुलींची गाडी आहे, पण सगळे हत व्यवस्थित, कोणाक लागला नाही.
हे काय कोणाला लागलं नाही ना?
नाही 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 नाही.
तुम्हाला लागलं?
<laughs> का गेला या आगडी
हो जरा युट्यूब
<laughs> सागरो. <laughs> हे बघा, चला तर कोणा काय लागलेलं नाही. हा चल बाम्या, <laughs> आमचे माणूस बघा.
हे रस्ता झाडून गेला.
तर लगेच झाल्या झाल्या आम्ही हयलेलो, अगदी दहा मिनिटातच आपण हयला. त्या सगळ्यांका खाली शाळेकडे बसवलं नाही होता, कोणा काय मा दुखापत वगैरे झाली नाही. जर त्यांचे पालक वगैरे कोणी व्हिडिओ बघतात तर सगळे सुखरूप असत, कोणा काय लागलेलं नाही. नशिबान तो पाईप होतो म्हणून गाडी थांबली, त्याच्यामुळे मोठी दुर्घटना टळली होऊची. तर सगळे सुखरूप असत. सहली गेलेल्यांबाबत असा म्हणजे त्यांचो सगळ्याचो असो मूड असता एन्जॉय करूचो, आणि असा काय झाला की परत त्याच्यात. आणि पण मेन चुकी कोणाची आहे माहिती, हे जे एस टी महामंडळाची चुकी आहे, जी तुम्ही एवढी लांब गाडी पाठवतास ना ती कंडिशन मध्ये द्यावा, कारण एवढ्या मुलांची जबाबदारी त्या एस टीवर आहे. त्याचे मला एक नट पण नाही, त्या टायरामध्ये जे नट असतात ना तो एक नट पण नाही, त्याका तारीन बांधून ठेवलेला, आणि त्याचा ऑइल सील खराब आहे, म्हणजे ब्रेक कसं राहतो, ब्रेक फेल होणारच होतो काय संजय. तर याच्यावर आता ना काहीतरी हे बरेच विषय असे होतात जरा ते आता आपल्या आधीचा पण ऍक्सिडेंट झाला बघा, त्या एस टीची कोणाचीही कंडिशन नव्हती चांगली, आपल्या आपल्याकडे झालेला. ते मागच्या वेळेस जे ड्रायव्हर डेड झाले त्यांचा विषय म्हणतोय. पण जरा तुम्ही एस टी महामंडळात चांगली सुविधा चांगली एस टी ठेवा, आणि एवढ्या जर लांब पाठवत असणार तर ते चांगली हवीच एस टी.